बीडमध्ये ऊसतोड मजुरांनी कोयता बंदीची हाक दिली आहे. पाच जानेवारीपर्यंत मजुरीत वाढ करा अन्यथा सर्व साखर कारखाने बंद करू असा इशारा देण्यात आलेला आहे. सात संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत. तर भाजप नेत्या pankaja munde या देखील ऊसतोड मजुरांच्या या आंदोलनात सहभागी होणार आहेत. बीडमध्ये ऊसतोड मजूर मुकादम वाहतूक संघटनांची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय.
सगळ्या गावांवर महिलांवर नियंत्रण करण्यासाठी मजबूत सतत जाऊ लागले. असेही उदाहरणं माझ्या गावागावात यायला लागले. पण मी म्हटलं, ह्या अशा चिल्लर गोष्टी करण्यासाठी मला राजकारणात नाही आलेलं. मी मुंडे साहेबांनी असं मला शिकवलं. मी
सत्तावीस टक्के व दर वाढून देतो म्हणले, पण आमचं काय त्याच्यावर मिटलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्या सर्व संघटनेने मिळून पन्नास टक्के हे द्यावा असा आम्ही आग्रह धरला. आणि नंतर आता प पंकजताईंनी पंकजताई पाच तारखेवर नाही मिटलं तर सुरेश अण्णा आणि पंकजताई हे दोघे आमच्याबरोबर राहून आम्ही रस्त्यावर उतरणार आणि कोयता बंद करणार पाच.
ताई साहेबाचं आणि सुरेश अण्णाचं सा पवार साहेबाबरोबर किंवा साखर संघाबरोबर बोलणं झालेलं आहे की बाबा पाच तारखेपर्यंत आम्ही हा नि- तुमचा निर्णय मिटवतो. जर त्यांनी पाच तारखेला आमचा हा निर्णय नाही मिटवला, दरवाढीचा निर्णय नाही मिटवला साखर संघाने, तर आम्ही सा पाच तारखेच्या नंतर आमचा कधी बी कोयता बंद आंदोलन करणार.